भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं राजकीय व्यक्तिमत्व तर जगभरात प्रसिद्ध आहे, पण त्यांच्या कुटुंबाबद्दल तुम्हाला किती माहिती आहे? चला, आज आपण जाणून घेऊया नरेंद्र मोदींच्या भावंडांबद्दल, म्हणजेच त्यांचा सख्खा भाऊ आणि बहीण कोण आहेत. नरेंद्र मोदी यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी गुजरातमधील वडनगर गावात झाला. त्यांचे वडील दामोदरदास मोदी चहाची टपरी चालवत असत, तर आई हिराबेन मोदी एक साधी गृहिणी होत्या. मोदी कुटुंबात एकूण सहा जण भावंड आहेत. नरेंद्र मोदी त्यात तिसऱ्या क्रमांकाचे आहेत. पहिले सोमाभाई मोदी हे निवृत्त आरोग्य अधिकारी असून ते सध्या वृद्धाश्रम चालवतात. दुसरे अमृतभाई मोदी एका खाजगी कंपनीत फिटर म्हणून काम करून निवृत्त झाले. तिसरे आपले परिचित नरेंद्र मोदी. चौथे प्रल्हादभाई मोदी, जे फेअर प्राइस शॉप असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. पाचवे पंकजभाई मोदी, ते गुजरात सरकारमध्ये माहिती विभागात अधिकारी आहेत. आणि शेवटी नरेंद्र मोदींची एकमेव बहीण वसंतीबेन, त्या आपल्या कुटुंबासह उंझा येथे राहतात. सर्व भावंडांनी आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम केलं. नरेंद्र मोदी यांचं यश फक्त त्यांचं नव्हे, तर त्यांच्या साध्या पण कष्टाळू कुटुंबाचीही ओळख सांगतं. अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.